शिशिर संपून नुकतीच वसंताची चाहूल लागते आहे. झाडावर दिसत असलेली ही पिवळी पानं शिशिरामुळं गळत आहेत आणि ही नवी नवती नवे फुलं, हिरवीगार पानं झाडांवरती दिसून येत आहेत. हे असे नव्या नव्या फुलांचे, कळ्यांचे गुच्छ सगळीकडे दिसत आहेत. या शिसमच्या झाडाचे मुळं परिसरात किमान 10-10, 15-20 फुटापर्यंत पोचलेले आहेत. या शिसमच्या झाडाच्या मुळावरती हे अशा पद्धतीनं त्याच्या भोवतालात हे छोटे छोटे झाडं उगवू पाहत आहेत. हे मुळावर उगवत चाललेली झाडं मला मुळाचं गणगोत वाटतात. हे शिसमच्या मुळाचं गणगोत वाढलं, वाढू दिलं तर याची मोठी झाडंसुद्धा होतील, परंतु मोकळ्या परिसरात असल्यामुळं ते नंतर छाटले जातील आणि झाड या संकल्पनेला ते परिपूर्ण राहणार नाहीत. या बाजूच्या शिसमच्या झाडाचं हे गणगोत आहे. वसंत हा असा पानोपानी फांद्यांवरती पिवळ्या धम्मक फुलांनी बहरतो आहे. अजून वेगवेगळी फुलं या परिसरात येतील. या फुलामध्ये ही मधमाशी घुसली आहे आणि मधुकण घेऊन बाहेर आली आहे. ती भोवतालच्या फुलांवरती भिरभिरते आहे आणि मधुसंचयन सुरू आहे. ही अजून अशी छान छान रंगीबेरंगी रंगाची उधळण. ही पळसाची मोठी मोठी पानं, पळसाला पानं तीनच, या संकल्पनेचं हे उदाहरण. छान. It's a pleasant morning of Yashwantrao Chavan College, Ambajogai.